iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. महाराष्ट्र प्रदेश गडकिल्ले संवर्धन सेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजितदादा पवार. तासगाव तालुका अध्यक्षपदी अंकुश तानाजी सुर्वे यांची आज पुणे येथे झालेल्या एका कार्यक्रमात महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष गड किल्ले संवर्धन सेल योगेश शेलार यांच्या उपस्थितीत निवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे लाडके लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या सूचनेनुसार आणि प्रदेशाध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार माझी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी गड किल्ले संवर्धन सेलच्या मिरज तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्ह्यातील गड किल्ले संवर्धन क्षेत्रातील दुर्गप्रेमी उपस्थित होते. गड किल्ले संवर्धन प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्य योगेश शेलार यांच्या जिल्हा अध्यक्ष सुभाष पाटील, गोरख फल्ले, मोहन पाटील, नाना पलूस, तालुका अध्यक्ष धनाजी पाटील, मिरज तालुकाध्यक्ष बाजीराव महाजन, जिल्हा उपाध्यक्ष संदीप कुडचीकर, पुणे जिल्हा निरीक्षक MD Chaudhari sir, Khanapur तालुका अध्यक्ष विनोद मोहिते, कडेगाव तालुकाध्यक्ष अनिल पाटील उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. सांगली जिल्हा संवाद आता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.